हे इथली माणसं काढू, महिला इथं उभा राहतील काही.
कॅमेरा तिकडे जात नाही का? सेट झालेले आहेत कॅमेरा, तिकडे जात नाही.
ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा व्हिडिओ हा सध्या व्हायरल होतोय. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, कुणबी प्रमाणपत्रामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय, त्यामुळे ही प्रमाणपत्र रद्द करावीत, तसेच ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी अंतरवाली सराटीच्या दोन किलोमीटर अंतरावर वडीगोद्री येथे ओबीसी समाजानं उपोषण सुरू केलंय. याचं नेतृत्व लक्ष्मण हाके करतायत. हाके सातत्यानं मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका तर करतच आहेत, परंतु हाके यांनी बोलताना संभाजीराजे छत्रपती आणि राजरत्न आंबेडकर यांच्यावर बोलताना त्यांची अवकातच काढली होती. त्यामुळे त्यांच्या विरोधात संतापाची लाट आहे. त्यात आता हाके आणि वाघमारे हे पुन्हा चर्चेत आलेत. त्याला कारण आहे त्यांचा व्हायरल होणारा व्हिडिओ. यामध्ये प्रेस कॉन्फरन्स पूर्वी हाके आणि नवनाथ वाघमारे हे संवाद साधतायत. ते संभाषण कॅमेऱ्यात कैद झालंय, ज्यात नवनाथ वाघमारे हे लक्ष्मण हाके यांना म्हणत आहेत की महिलांना इथे बाजूला उभे करूयात. त्यात हाके म्हणतायत की नको, कॅमेरा तिकडे जात नाही म्हणून गर्दी दिसणार नाही, जेवढे कॅमेरामध्ये दिसते तिथेच गर्दी दाखवू असं हाके म्हणतायत. आता हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
हे इथली माणसं काढू, महिला इथं उभा राहतील काही.
कॅमेरा तिकडे जात नाही का? सेट झालेले आहेत कॅमेरा, तिकडे जात नाही. दोन दोन तीन महिला.
यावर आता नेटकऱ्यांनी देखील भाष्य केलंय. भाड्याने लोक उभी केली की असंच होणार. लोकनेता आणि खरा नेता होण्यासाठी सत्य आणि त्याग द्यावा लागतो. जरांगे साहेबांच्या पायाची धूळ पण नाही येणार तुम्हाला. त्यासाठी स्वतःच्या व इतर समाजाची व जातीशी पाटलांसारखं प्रामाणिक राहावं लागतं. वडापाव खाऊन आंदोलन करून पडलेल्या ताईला पाठीमागच्या दरवाजातून घेण्यासाठी आंदोलन करण्याचा या वडापाव योद्ध्याचा अट्टहास आणि ताईला मुख्यमंत्री केलं, बीजेपीला चांगले दिवस येतील. म्हणजे हा कोणाला विकला गेलाय हे सर्व कळतंय जनतेला पण, धनगर बांधवांना पण. वडापाव आंदोलनामुळे मुंबईत एक नवीन फ्लॅट भेटला, आता दुसरा पण भेटेल याचीही तयारी. ती पण कुठे? वडापावच्या दुकानासमोरच तंबू टाकून. वडापाव सम्राट हाके वडापाव खाऊन उठू नको, अजून मुंबईमध्ये दुसरा फ्लॅट भेटला नाहीये. तुझ्या मालकांनी सांगितलं की फ्लॅट देतो तुला, मग उठ, आणि असाही तू यावेळेस उठणारच आहेत. वडापाव, वडापाव आणि वडापाव असं म्हणत नेटकऱ्यांनी हाके यांना टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.